आता विरोधक आपल्याकडे येत असतील भाषण करत असतील कशावर बोलतात कुठलं कुठलं विकास काम केलं सांगतात काय काय केलं सांगतात मग सांगायला काहीच नाही म्हटल्यानंतर मग काय बोलणार माझी गाडी काढणार मी अमुक गाडीत फिरतो आपण मी तेर आणि बारा वाड्यांचं पाटील आहे माहिती का नाही संत गोरबा काकांच्या गावचा आहे मी कोण कोण आहे मी बाकीच बोलणार नाही परंतु मला आपल्याला सांगायचंय की सवंग लोकप्रियतेसाठी काहीतरी अर्थ फलतू बोलायचं लोकांना त्याच्यात काय तात्पुरत लोक टाळ्या वाजवतात फायदा काय आपल्या शहराची परिस्थिती अशी कोणी केली आहे गणेश विसर्जन मिरवणुकीच्या वेळेस तुम्हाला सांगतो हे पुढच्या चौकामध्ये काय घडलं अतिशय अश्लील घोषणा आणि चालण्याने केले त्याचे व्हिडिओ फिल्म आहे आपल्या संस्कार आपले जे असतात आपली संस्कृती आहे अशी नाहीये तर बिलकुल नाहीये म्हणजे आपल्याला विनंती आहे की असले जे लोक आहेत त्याच्या बाबतीमध्ये आपण वेळीच सावध राहायला हवा योग्य लोक कोण आहेत आपल्या हिताचं काम कोण करू शकतं मोठी कामं महत्वाची कामं कोण करू शकतं याचा निश्चितपणे आपण विचार करणं अपेक्षित आहे